अनिल नान खायला ये म्हणलं माय. कपडे विकायला आले, दोनशे रुपये पॅन्ट, दोनशे रुपये शर्ट.
पवन कुठे? ए पवन, अरे फर्स्ट इयर पासून तुला कॅरेक्टर दिलं ना रे, राह तू, चल बोला मला.
सो आता सगळी तयारी झाली आहे, सगळं परफेक्शन दिलं आहे, सगळं स्टेज वगैरे सगळं सजवलेलं आहे. थोड्या वेळातच लोक येतील, एक दोन एक दोन ही टीचर्स वगैरे आलेले आहे. त्यानंतर सगळं नाटक वगैरे चालू होईल आणि थोड्याच वेळानं पूजा आहे. आज रंगभूमी दिवस आहे ना, त्यामुळं पूजा पण होईल आणि त्याच्यानंतर नाटक चालू होईल. आमचे शुभम सर स्पीच देत आहे आणि ह्या ट्रायपॉडनी मला नाटक शूट करायचं आहे, त्यासाठी मी गोल्याला आणलं आहे करून, गोल्या शूट करणार आहे.
आणि या नाट्य महोत्सवाचं औचित्य साधून आपणासमोर सबू शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री दिनेश वकील सर तसेच सरस्वती भुवन कला व वाणिज्य महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर आनंद चौधरी सर आपल्याला लाभले आहेत. आपणा सर्वांचं स्वागत आहे सर. आज जागतिक रंगभूमी दिन. सरस्वती भुवन कला व वाणिज्य महाविद्यालय नाट्यशास्त्र विभागाचा आजचा हा बत्तीसावा नाट्य महोत्सव आपण इथे साजरा करणार आहोत.
असताना टाळ्यांचा आवाज कमी होता. ती खंत मला कायम राहत आली मागच्या अठरा वीस वर्षामध्ये. धन्यवाद. मागच्या या अठ्ठेचाळीस वर्षाच्या काळामध्ये या विभागानं एकशे पन्नास पेक्षा अधिक एकांकिका आणि पन्नासहून अधिक नाटकं सादर केलेली आहेत.
नाट्यशास्त्र विभाग प्रमुख शिरसाट सर.
हे आपल्या अभिनयाचा, लेखनाचा ठसा उमटवत आहेत. यांचा सत्कार आपण या दिवसाचं औचित्य साधून इथे करणार आहोत. मालिकेचं लिखाणाचं काम तसेच त्यात अभिनयाचं काम हे विद्यार्थी, आपले माजी विद्यार्थी सध्या करत आहेत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ नकळत सारे घडले स्पेशल फाईव्ह या टी व्ही मालिकामध्ये यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. तसेच फिल्म ब्लॅक अँड व्हाईट यामध्ये त्यांनी ॲक्टर तसेच प्रोड्युसर म्हणून काम देखील केलं आहे. श्री सरस्वती भुवन कला व वाणिज्य महाविद्यालय, chhatrapati Sambhajinagar, नाट्यशास्त्र विभाग, बत्तीसाव्या नाट्य महोत्सवाअंतर्गत सादर करीत आहोत प्रसाद कुलकर्णी लिखित व रचना पोद्दार दिग्दर्शित एक मराठी एकांकिका शहाजी.
एकदा का माणूस गेला तर कशाला काही अर्थच उरत नाही.
तुम्ही काही ना करू वहिनी, आपला रामा करेल की चांगली शेत.
नाही, मी त्याला आता शेती बीती करू देणार नाही. मा माणूस तर गेला, आता काय त्या शेती पायी पोराला मी कमावून बसायचं का? ज्या काळ्या मायेनं आजपर्यंत सांभाळलंय तिचा शाहूरपट्या काळजाची निघा.
नाही, आपण करू की काहीतरी. अन सरकारी अनुदान ते आहेच की, आम्ही बघतो जाऊन समज.
वय वय आम्ही आहोत की.
सरकार माझ्या नवऱ्याने किती केले, कुणाला काय मिळालं? म्या ठरविलाय समतीची मी निघायची आणि घराकडे जायचं.
अरे अस्क्या, तू आत्ता घरी कस काय आला?
अरे आलो आलो, बॅग घेऊन आलो. आता ते प्रॅक्टिसला जायचंय ना कॉलेजात.
प्रॅक्टिस? आणि काय प्रॅक्टिस?
अहो तात्या, आम्ही डान्सच्या स्पर्धेत भाग घेतलाय. हुर्र हे हुर्र हे हुर्र हे, आम्ही शेतकरी डान्स करणार आहोत.
शेतकरी डान्स.
होय. तीन तीन ये गिळलं गिळलं ताडी सामान गिळलं अ, ये गिळलं गिळलं अ, गिळलं.
अरे बस करा की धिंगाणा.
अयो अगं तायडील साबण गिळलं.
अस्क्या राजाला असं बोलू नाही र.
ते आहे तायडी विचार ही सत्त्याण्णव वर आली आणि गिळलं साबण दिला.
हाय का तुला आताच सांगितलं ना राजाला असं बोलायचं नाही म्हणून. आपल्या गाई
पोरी, अरे काय झालं?
बघा तात्या, बघा.
तात्या, काका काय झालं सांगा टिकेला. हो तात्या. टिके टिके टिके.
आता चोरी चिवड्या खेळायचं वय राहिलं का? हा? आता लगीन करायचं आहे तो खेळ ना. ऐ दिसते, अगं काय झालं? खेळ ना दिसते चोरी नाही नाही दिसते दिसते दिसते. काय उन्हाळ्याचं परत काय?
तायडे, तायडे, तायडे.
दिप्ते!
ए वाजव रे. या या.
अरे कुणाशी बोलतोय तू? लेखक आणि दिग्दर्शक मी एकांकिकेचा. अरे मग रिस्पेक्ट वगैरे आहे का नाही सिनियरची?
बसा दादा.
उठ. काय करतोय रे?
स्क्रिप्ट वाचतोय दादा.
एकांकिकेत कॅरेक्टर आहे का?
नाही दादा.
अरे तुला स्क्रिप्ट शब्द उच्चारता येत नाही आणि तुला कॅरेक्टर पाहिजे? चल तिकडे.
अहो दादा नाही हो बाबा, लग्न हो लग्न लग्न.
अच्छा, तुझा विवाह जमत नाहीये.
उपाय सांगा उपाय.
उपाय सांगा म्हणता.
हो बाबा.
अरे रवी, अरे रवी काय करतो?
विचार.
अरे याला विचार नाही, याला काम म्हणता रे.
अरे संकेत, घरी पण असंच करतो मी. आणि दिवशी मला विचारच येत नाही पाय. तू जाय बरं तिकडं, तू आम्हाला टेन्शन घेऊ नको, आम्ही आमचं व्यवस्थित करून घेतो. तू जाय, काय काम म्हणते बाय, तू जाय.
अरे मग माझं इथं रोल काय ते तरी सांग मला.
अरे संकेत बाळा, तू दिग्दर्शक असताना तुला रोल काय करायचा?
कशाला पाहिजे रोल?
हा?
करा तुम्हाला काय करायचं.
अगं बालिके, अगं तो बोबडा आहे म्हणून काय झालं, मुलगा तर आहे ना. वाटू दे, वाटू दे, जरा तरी लाज वाटू दे.
आपलं कौतुक, याला आपलं कौतुकच नाही.
अरे मित्रा, ते तर काहीच नाही यार. तू हे मोप आहे ना, खाजू खाजू पूर्ण लहान झालं.
कॉफी घेता? चहा द्या, द्या चहा द्या, सगळ्यांना चहा द्या. हा, मुली किती काम उत्तम करता नाही का मामा? हा? सगळ्यांना चहा दिली पाहिजे. द्या द्या चहा द्या सगळ्यांना. तुम्हाला काय पाहिजे अजून? बिस्किट गिस्किट मागितलं ना खारी मध्ये चालू आहे सीन बसवणं. हा, असंच चालत राहिलं तर आपला फेस्टिवल कसा होईल? मला माझी एकांकिका लय गाजवायची आहे. अरे अशी
आणि सबुरी बाळग म्हणजे आपलं लग्न नक्की होईल.
आणि मामाने ऐकलं तर
मामा त्यांचं काय बघून घेऊ.
मग पळून जाऊ आपण.
हा.
Hello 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 hello, तू मगाशी मला आवाज दिला का?
हाय. नाही तर.
नाही, तू अशी अशी करत होती, मला वाटलं मला आवाजच दिलाय.
अरे इथे फार गरमी होतीये ना.
का ग? आणि तुला एवढं रोज रोज कॉलेजला यायला लेट का होतं का?
ते असतं मला काहीतरी काम.
काय काय काम असतं माझ्या एवढं?
तुला का बरं सांगू?
आणि तू जरी मला सांगितलं ना तरी मला समजा कळत तुझ्या मग काय काम असतं ते. हा
अय्या, तुला भविष्य कळतं?
हा मग
मग माझं बघ ना.
हा
होपलेस भविष्य रे.
तिकडं बघतो मी तुझं भविष्य. तुझ्या भविष्यात खूप अंधार आहे ग. आता तुझ्यासोबत काय होणार आहे, कसं होणार आहे ते सगळं मी तुला सांगतो बाय.
होपलेस बेशरम नालायक चेडतो.
अरे अक्षता थांब, तुला भविष्य नसतं, भविष्य सांगत होते यार मी.
यार तुझा नेहमीच आहे, पळवली नाही पण पोरगी.
अरे भविष्य सांगायला काय एवढं?
तू ना तू बोलू नको. गेली ती सरांकडे. आता कसं होणार फेस्टिवल?
बरं बरं, त्या बाय ती रचना आली आहे, त्याला दुसरी प्रॅक्टिस लाव. सर आला बघतो मी काय करायचं ते.
पवन कुठे?
मला काय माहित?
ए पवन, अरे फर्स्ट इयर पासून तुला कॅरेक्टर दिलं ना रे, राह तू चल. हो दादा. ए दादा, आम्ही कुठे बसायचं? अरे तुम्हाला जिथं जागा मिळेल तिथं बसा ना. डोक्याला ताण.
बरं कोणाला देतो? एकट्याने करीन एकांकिका.
हा, एकट्याने होत असती काय एकांकिका?
अरे कोण म्हणे एकट्याने? रवी मॅच रवी.
लोकनाट्य असं वाटलं होतं, बटन अशी थरथर थरथर करत होती.
छान हो तिकडे. प्रॅक्टिस नको.
हा
काय रे चेतन, काय तू तिच्याकडे लक्ष देतोय? मी आहे ना तुझ्यासाठी.
सॉरी.
हा.
अय दीदी नको ना भांडू, मला पहिल्यांदाच नाटकात काम भेटलंय ग, मला पण एकांकिका करायची, कशाला भांडती तू?
तुझं काय मध्ये अडतं? संकेत, असं असं तर मी करणार नाही हं.
ए बाळा, अरे तू फर्स्ट इयरला आहे ना रे, कशाला डिस्टर्ब करतो सिनियरच्या मध्ये मध्ये बोलून?
ए दादा, आम्ही पण फर्स्ट इयर ना, आम्हाला पण रोल दे ना. त्यालाच का रोल देतो?
अरे त्याच्याकडे आयफोन आहे.
आयफोन आहे तर काय झालं?
ए तुम्हाला किती वेळा सांगायचं रे मध्ये मध्ये डिस्टर्ब करू नका म्हणून. अरे तुम्ही फर्स्ट इयरचे, तुम्ही ना ऑब्झर्वेशन करा बाळा, प्रत्येक गोष्टीला प्रोसेस असते.
चल लवकर, टाइम होतोय.
हॅलो, हा बोला. हा हा बरं ठीक आहे, आम्ही आलो.
काय झालं मॅडम? कोणाच फोन होता?
अरे ती काळी घाटी नाही का, त्याच्या बाजूचं स्टेशन आपल्याच अंडर येतं. चल आपल्याला तिथं जायचं. इकडे इकडे, तिथं चेतन पाहिजे ना.
हा आता तो ए ए चेतन, अरे लक्ष देणार रे, काय चालू तुझा टाइमपास?
काय करतोय ते तिकडं?
सॉरी ब्रो, आलो.
एंट्री विसरला यार चेतन तू.
सगळं पाठ आहे मला.
लक्ष दे. हा
आहे.
प्लीज डायलॉग घेता पहिल्यापासून घ्या.
घेते या.
ते चेतनला अक्कल नाही का, कळत नाही का? घ्या.
हॅलो, हा बोला. हा ठीक आहे, आम्ही आलोच तिकडे.
काय झालं मॅडम? कोणाच फोन होता?
अरे ती काळी घाटी नाही का, त्याच्या बाजूचं स्टेशन आपल्या अंडर येतं. चल आपण निघूया.
चला.
मॅडम, ओ मॅडम,
अहो तुम्ही कोण आहात आणि रडताय का?
मला बाबाला टाकलं.
कोणी?
बाबाला.
कधी?
काय राज्याला.
ओ मॅडम, मला सांगू, मी असं काही बोलत नाही.
फोन कर, आपण याला घाटीला घेऊन जाऊ.
नाही हो मॅडम, ॲम्ब्युलन्स कशाला?
अहो तुमचा औषध उपचार करून मलम लावा लागेल.
नाही हो मॅडम, तुम्हाला काहीतरी गलत फॅमिली झाली हो.
मग इथं बसा, रडणं बंद करा आणि डोळे पुसा. सांगा आता काय झालं? अरे मूर्खा, मग भटजीकडे जा ना, पोलीस स्टेशन मध्ये कशाला आलास?
मॅडम, लग्न लग्न.
ए मूर्खा, काय बोलतो तू कळतं का?
अहो तसं नाही हो मॅडम, लग्न हो लग्न.
लग्न कळलं बस.
तुमचं झालं का?
नाही, पुढे सांग.
मॅडम काय झालं, मी त्या खरजुले बाबाच्या आश्रमात गेलो होतो. त्या बाबाने माझ्याकडून पैसा लुटला. तुम्हाला सांगतो, माझी आई म्हणला का, माझी बहीण म्हणला का, माझी मावशी म्हणला का?
काय, त्या बाबानं तुझ्या आई बहिणीला पण नाही सोडलं?
नाही हो मॅडम, तसं नाही. त्यांच्या पुढे मी हातपाय जोडून त्यांच्याकडून कष्टाला पैसे मागितले होते हो.
भीक
हो, भीक मागून. आणि त्या बाबाने सगळे लुटले हो, लुटले.
किती पैसे होते?
दोनशे रुपये. आणि मॅडम तुम्हाला सांगतो, कोंबडी कोंबडी तर मी चोरून आणली होती हो, चोरून काळ्या कलरवाली.
पांडे, याला आत टाक, फार चोर.
नाही हो मॅडम, मी चोर नाही. मला न्याय द्या मॅडम, न्याय.
बरं ठीक आहे, तुम्ही काय झालं ते पांडेला सांगा, मी बघते.
तर, तर ऐका पांडे साहेब.
हॅलो धीरेंद्र, कुठे आहेस तू? तिथंच थांब, मी येते.
वा वा चेतन वा, काय कॅरेक्टर पकडलास मित्रा, वा.
जाऊ दे.
अरे बस, एवढं भारी काम केलं की चहा पाच ना मग. हा?
तुम्ही मला अशीच साथ देत राहा. तुम्हाला चहा काय चहाच पाच. चला चला प्रॅक्टिसला, पुढचा सीन बसवायचा मला. चला प्रॅक्टिसला. ए चेतन, चल जागेवर चल, चल लवकर जागेवर चल. की कसं आहे, आपण ऑब्झर्वेशन करायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीला एक प्रोसेस असते रे. आपण आहे ना प्रोसेस मधनं काहीतरी एक उत्तम असे नट घडत असतो. अरे आपल्या सरांनी काय शिकवलंय आपल्याला?
अरे संकेत बाळा बस. अरे तुला एवढीच जर शिकवायची खास असेल ना तर नाटक कशाला करतो? नीटची परीक्षा दे आणि प्राध्यापक हो.
ओ, सर, ओ सर, हे बघा, हे हे काय तू सीन मध्ये ना रे, चल जागेवर.
प्रॅक्टिस करतोय ना.
हो दादा, फर्स्ट स्टेपचा असं रोल दिला त्याला. हा चेतन रे, चेतन तू सीन मध्ये नाहीये, सर बाजूला.
अरे संकेत, सी मी ऑब्झर्वेशन करतोय रे, ऑब्झर्वेशन.
मग तिथं बसून जागेवर बसून कर, चल
आपल्या सरांनी सांगितलं ऑब्झर्वेशन हे खूप महत्वाचं असतं.
चल जागेवर. हा सगळे रेडी?
रेडी.
हा मग करा सुरू.
पांडे.
Sorry madam, madam.
आइए रीना जी, आइए आइए, खरजुले बाबा के आश्रम में आपका स्वागत है. बोलिए. प्रिय दासींनो, मला आता एकांत हवाय. जा तुम्ही आराम करा. अरे तुटनम बात्रा हलब्बा हतनम बरंबादा द्रुंबाद्रा हरक करंद्रा गो गो. बोला रीनाजी, काय काम काढलं आज खरजुले बाबाकडं?
अरे माझ्या स्टेशनवर एक मुलगा आला होता तुझ्याविषयी तक्रार करायला.
काय काय बोलला काय तो?
तू त्याच्याकडून दोनशे रुपये ठगले म्हणे. काय मजा येते तुला असे भिकार धंदे करायला?
कौन कौन वो चिरगुट आया था? उसकी इतनी हिम्मत कि वो पुलिस स्टेशन में आ पहुंचा.
ए ए रवी, काय केलं तू सोबत?
अरे संकेत, ती खोटं बोलते, ती सोबत असं काही केलं नाही मी.
हा मग ती का उगाच बोलते का? मॅडम मॅडम, मला गर्दी जमली मॅडम, आणि ती गर्दी आमच्याकडेच येते.
काय लपा लपा, थांबवलं ना त्यांना.
खंजुले बाबा खंजुले बाबा खंजुले बाबा खंजुले बाबा. पडला.
बघितलं, सांगितलं होतं ना तुला, झालं ना आता मी म्हटलं तसं. आता
रीना मला माफ कर रीना, रीना एवढी वेळ वाचून रीना प्लीज रीना, रीना काय रीना, रीना पाय पडून पाहिजे रीना.
सॉरी, मी काहीच नाही करू शकत.
जबरदस्त नाटक झाले, जबरदस्त.
मानना पड़ेगा यहाँ पर सभी को भी काफी ना आदमी यहाँ पर भविष्य देखते हैं आप, कल आ जाओ।
आमचे बाबा याचं भविष्य दाखवा.
अंधार
अंधार आहे, अंधार. सो आता आमचं नाटक संपलेलं आहे. आता सगळेजण गेलेले आहे, जे ऑडियन्स आले होते सगळेजण गेले. आता आम्ही जे ड्रामाचे डिपार्टमेंटचे जे स्टुडंट्स आहे तेच थांबलेले आहे. आणि आता आम्हाला अं, जेवणासाठी इथं टेबल लावलेला आहे. आम्ही
सगळे बसून घ्या रे.
बाहेर टेबल लावलेला आहे.
ना अनिल नान खायला ये म्हणलं माय.
मंदिर नाही, ते म्हणत मंदिरात, मंदिरापाशी कपडे आले.
मंदिरापाशी कपडे विकायला आले, दोनशे रुपये पॅन्ट, दोनशे रुपये शर्ट.
गावचं टॅलेंट अजून बाकड्यावर बसलंय.
आम्ही आता जेवण करतोय. जेवण झालं, आपण घरी चाललो जाऊ. मॅडम, सॉरी मॅडम. हो, फायनली आमचं नाटक संपलं. आता आम्ही कॉलेजमधून घरी चाललोय. जेवण ते केलं, आता घरी चाललेलो आहे. म्हणजे लिटरली तुम्हाला हे नाटक, हा व्लॉग कसा वाटला ते प्लीज प्लीज कमेंट करा. आयुष्यात मला जे करायचंय, मला आयुष्यात ऍक्टिंग करायची आहे, त्याची ही माझ्या पहिली पायरी होती. सो प्लीज कमेंट करा, माझा ऍक्ट कसा वाटला, ही आमचं नाटक कसं वाटलं, प्लीज कमेंट करा. म्हणजे लिटरली मी शब्दात नाही सांगू शकत, इतकं भारी वाटतंय मला आयुष्यात. म्हणजे जी आवड आहे ती आवड मी जपतोय आणि मला काय करायचं आयुष्यात माझ्या ते मी इथं ड्रामा डिपार्टमेंटमध्ये करतोय. माझं तसं कॉमर्स आहे आणि जे ड्रामा असतं ते आर्ट्सच्या मुलांना असतं, पण आमचे जे सर आहे ड्रामाचे, त्यांना म्हणजे आमच्या सारख्यांना ज्यांना आवड आहे त्यांना ते येऊ देतात, करा म्हणतात, तुम्ही तुम्हाला आवडतं ना तुम्ही करा. खरंच खूप खूप चांगले सर आहे ते.
खूप चांगलं शिकवतं आम्हाला, म्हणजे सगळ्या पूर्ण नाटक वगैरे सगळं त्यांनीच शिकवलं आम्हाला, कसं करतात कसं नाही. मला लिटरली काहीच येत नव्हतं, त्यांनी मला शिकवलंय. खूप जास्त भारी एक्सपिरियन्स होता, खूप जास्त खतरनाक, मी शब्दात सांगू नाही शकत तुम्हाला. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले ब्लॉग आता येत राहतील. सो प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. खूप दिवसांपासून खूप दिवसांपासून याच गोष्टीसाठी मी मेहनत करत होतो, त्यामुळे आपले ब्लॉग लेट येत होते. So thanks for watching, bye bye.